आपण पाहत आहात Satyadarshan News.
मुख्यमंत्र्यांकडून लाडका भाऊ योजनेची घोषणा. लाडक्या बहिणीसाठी योजना आणली, आता लाडक्या भावाचं काय? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका होत होती. आज आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात विठोबा पांडुरंगाची पूजा केली. लगेच मुख्यमंत्री यांनी लाडका भाऊ योजनेची घोषणा केली. लाडका भाऊ योजना नेमकी काय योजना आहे, याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणतात ते पहा.
लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झालाय त्याला 6,000, डिप्लोमा झालाय त्याला 8,000, डिग्री झालाय त्याला 10,000 रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथे नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे. लोक म्हणाले काय बेरोजगारी बेरोजगारी, मग त्याच्यावर उपाय आपण हा काढला की का उद्योग जे आहेत, कारखाने आहेत, त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप तो करेल आणि त्याचं स्टायपंड जे आहे ते सरकार भरेल.